पहिल्यापासून ते बकऱ्यातच आहे.
होय.
हा, तर सवय म्हणजे बकऱ्यातच पहिल्यापासून.
घरी पहिल्यापासूनच बकरी
बकरी असल्यामुळे.
तर नाना एवढंच आहे की सगळं आपलं शिक्षण, व्यवसाय, नोकरी बघूनच अं, हा नाद करायचा, कारण की हा नादाला पैशाशिवाय काय विषयच नाही, त्यामुळे सगळं बघूनच हे नाद करायचा.
बैलगाड्याचा नाद तसा म्हणलं तर आम्हाला बऱ्याच दिवसापासून वीस पंचवीस वर्षापासून बैलाचा नाद आहे.
काय वाटत नाही की गाडीच पासून देत नाही आपल्याला बैल, आपल्या गॅरंटी आहे. बैल खालपासून वर पण गाडीच पासून देत नाही.
होय. आले हाय बरे चांगल्या बैलांचा फोन येते, चालले नियोजन आपल्याला बाबा ते रान बघून कसा बैल चालतो त्याच्या ह्याच्यावर आम्ही बैल घालणार आहे आणि काय नशिबाने साथ दिली तर राहील. पण
हाय काय गरीबाची, त्याला एवढा दुसऱ्या बैलांच्या गत गरीबाला आमच्या खाया मिळत नाही त्याला बघा.
त्याला जेवढी टॉपची गाडी असेल तेवढं आम्हाला काय बेहन नसतं बैलाचं. बैल गाडी ती लावणार का तर लावणार ओढ.
आमची पुण्य आम्हाला नाथबाबाची आहे बघा.
देणार आम्हाला त्यांनी दिलं नाही, पण आम्ही त्यांना देणार.
आम्ही आवर्जून देणार
आम्हाला गरिबीच जाणं हो.
बैलासाठी आम्ही दोघा भावाभावानी पन्नास हजार रुपयाची बकरी विकली आणि नाद
आपलं जर कष्ट घेतलं तर शंभर टक्के तुम्हाला या क्षेत्रात गुलाल आहे. आणि ज्या ज्या बैलांनी नाकारलं सुंदरला नाही का, आत्ता जेऊ नंतर जे आमचं नियोजन झाले त्यांचं आता सगळ्यांचं फोन येतात भले.
ह्याची पुण्य बकऱ्याची आम्हाला कंटिन्यू त्याला व्यायाम त्याला म्हणजे दम हा काहीच प्रकार नाही. पळून जरी आला ना तो काहीच वाटत नाही की कुचांबला आहे किंवा असं काहीच नाही.
उलट म्हणायचे म, बकऱ्याच्या खांडामागं नाही का गाय असायच्या.
गरीबाच्या बैलाला माणसं माहिती आहेत ना आता आज क्षेत्र कसं झालं. गरीबाच्या बैलाला थोडीशी अडचण येतातच, पण त्यातनी आपण निघायचा प्रयत्न करायचा. आता ती लोक आम्हाला मागतात बैल.
होय.
जे आमच्या मनात आहे ते आम्ही करून दाखवणार, आम्ही बोलून नाही दाखवणार. नाही तर कंटिन्यू बकऱ्यातच.
बाळूमामाचा धंदा करतोय ना, बकऱ्याचा धंदा म्हणजे बाळूमामाची जी बकरी म्हणजे आम्हाला भी पोट भरण्यासाठी बकरी, नाही तर खरे बकरी म्हणलं तरी बाळूमामाची बकरी सगळी. बाळूमामाला नुसतं नाव तोंडात घेतलं तरी आम्हाला ऐंशी टक्केच्या वर फरक पडतो. सकाळचं बैल
आपला खोंड कायम राहिलेलाच असतो गटात, तर आपला कवाब गेला तरी खोंड माघारी कवा येत नाही गटात. तर गट पास केलेला खोंड आपला कायमच असतो. आपला बकऱ्याचा धंदा आपल्या असल्यामुळे आपल्याला काय बकऱ्यामुळे आपल्याला जमत नाही.
विचार
तुला आम्ही काय कमी पडून देत नाही तुला. आपला बकऱ्याचा धंदा आहे, तुझं काय असेल ते असून दे, तुझा तुझं नाव तुला आम्ही कमी पडून देणार नाही.
घरच्यांचा आधी नव्हता खावत होतं, पण आता बैल पळायला लागल्यापासून हाय सपोर्ट व्हायला. हा बैलगाडी माझा ड्रायव्हर कायम गाडी आणतो. त्या मालकाने ड्रायव्हरचा आपल्या स्वतःचा विमा काढणे गरजेचं आहे. आम्ही आमच्या ड्रायव्हरचा विमा काढणारच आहे.
तो कुणाच्या बी बैलगाड्यांच्या मागं जायचा बैल पळवण्यासाठी, तर ह्याच्या मागं जा त्याच्या मागं जाण्यापेक्षा मग आमच्या गायला घरच्या गायला ही वासरू सुंदर झाला.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण अ, सोमेश्वर नजीक निंबूत या ठिकाणी अ, बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सुंदर या बैलाची आगळी वेगळी मुलाखत या ठिकाणी पाहणार आहोत. हा बैलाचं वैशिष्ट्य काय, हा बैल हा जो आहे त्या बैलातील यांची जोपासना कशी आहे, या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण काय, बाबा या क्षेत्रात नाव कसं काय यांचं, हे संपूर्ण या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत.
आपण या ठिकाणी सुंदर बैलाचे जे मालक आहेत त्यांच्याकडून आपण त्यांची घरच्यांची आधी ओळख करून घेऊया, कशा प्रकारे बाबा इथं घरच्यांचं सहकार्य असतं ते आपण पाहणार आहोत. नमस्कार दादा, सांगा मला तुमच्या तुमचा परिचय द्या आधी.
नमस्कार, माझं नाव आदित्य शामराव दगडे, लिंबू कपले. बैलाचं नाव सुंदर. अं, हे आमचे वडील, ती मोठे बंधू,
एक मिनिट एक मिनिट. हे कोण आहेत?
ते आमचे वडील.
तुमचं नाव सांगा.
शामराव बाप्पू दगडे.
बाबा, किती वर्षापासून हा तुम्हाला नाद आहे बैलगाडी क्षेत्राचा?
बैलगाड्याचा नाद तसा म्हणलं तर आम्हाला बऱ्याच दिवसापासून वीस पंचवीस वर्षापासून बैलाचा नाद आहे. आम्ही वेगवेगळ्या प्रकारची बैल वासरं पाळल्यात या, पण कसं झालं आमचं बघायला बकरीच्या धंद्यामुळं बघायला बैलाचा धंदा कोण बघायला नसल्यामुळं आम्ही त्यो ही खेळ ब ब- पहिली जुनी वासरं विक विकून टाकली. नंतर मग आता हे आमचा पोरगा ऋतिक आल्यापासून मग ही तो कुणाच्या बी बैलगाड्यांच्या मागं जायचा बैल पळवण्यासाठी, तर ह्याच्या मागं जा त्याच्या मागं जाण्यापेक्षा मग आमच्या गायला घरच्या गायला ही वासरू सुंदर झाला. आणि सुंदर झाल्यानंतर मग मग व्हायचं आम्हाला ही व सगळं फ्रेश वाटलं सगळ्या घरादाराला, सगळ्यांना, अख्ख्या कुटुंबाला.
हा सुंदर आलेला घरच्या तुमच्या घरच्या गायचा घरचा घरची पैदास आहे तुमची?
घरच्या गायचा, घरची पैदास.
होय.
हा, घरच्या गायचा ब ही वासरू.
हां.
मग ह्याच्यापासून मग ह्यांनी आमच्या प- ऋतिकनी सुरुवातच केली, बैल कुणा बरं का हे करायचे शिकवायला सुरुवात केली. त्याला लगेच आम्ही पाठिंबा दिला सगळ्यांनी, आमच्या थोरल्या बंधुराजनी पाठिंबा दिला की वासराला काय लागेल ती खर्च छकडं लागू द्या, कुठला पायऱ्या करायचा झाला तरी सगळं म्हणजे सहकार्य आम्ही भाऊभावानी दोघांनी आमच्या पोराला केलं.
बाबा ऋतिक, तुम्ही सांगा, तुमची ओळख सांगा, या बैलगाडी क्षेत्रात कसा आला तुम्ही? तुम्ही एक या युवा नेतृत्व आहात, काय वाटतंय तुम्हाला या क्षेत्रात?
माझं नाव ऋतिक. बैल आपल्या घरच्या गायचा आहे. म्हणजे मला करंजेपूलचा ग्रुप, बाजी ग्रुप करंजेपूल, त्या बैलामुळे आपण उजेडात आलो, आपली ओळख झाली. कोण घरच्या गायला तयार झाला. बैल पळत होता पहिल्यापासून, पण पायऱ्याला अडचण यायची. आजच म्हणजे पाच सहा मैदानात राहिला खोंड आणि आता सलग चार पाच मैदानात बैल सरळ फायनलला राहतोय.
आता किती मैदान तुम्ही गुलाल केलाय?
आता सलग चौथा चार मैदानात बैल गुलाला जातोय.
कुठं कुठं तुम्ही मैदानाचा गुलाल मार्क झाला?
गुळूंच्याला क्वार्टर फायनलला राहिला, त्याच्यानंतर हजार माचीला चार नंबर केला आम्ही.
हां हां.
आजच खोंड घेऊन दुसऱ्याच्या मैदानात आम्ही राहिलो. तिथं झालं की वडूजला दुसऱ्या बैलाचं ओपनचं मैदान होतं एक लाख रुपये, तिथं एक नंबर केला देवराष्ट्राची बुलट आणि सुंदरनी. आणि परवा मैदान झालं वडकीला, तिथं बी आंध्रातला बैल घेऊन आम्ही चांगल्या गाडीला घासून क्वार्टर फायनलला बैल आपला राहिला.
म्हणजे आंध्रातला बैल घेऊन पळाला म्हणजे काय नक्की काय सांगायचं तुम्हाला?
बैल म्हणजे नामांकित बैल, कोण बैलाला फोन केला तरी आज करू उद्या करू, बरं पैसे देऊन बी कोण बैलाला होय म्हणत नाही. पण आम्ही आपला आपल्या मापातली बैल घेऊन बैलाला पुरला अशी बैल घालून आतापर्यंत बैल आपला उजेडात आणला.
कोण पायरा कोण करते ह्याचं काय?
मी स्वतः करतो, प्रशांत भैया, संदीप लकडे दाजी, माऊली गायकवाड, असं आम्ही चार पाच जण मिळून पायरा करतो.
कोण असतं तुमच्या बाबा ही बैलगाडा क्षेत्रात एखादा अड्डा असेल, एखादं मैदान असेल, तिथं नियोजन कोण करतं? सट्टा मेकर असेल किंवा
हा, सुट्टी मेकर आमचा माऊली गायकवाड.
हम्म.
कराड भागात केव्हा माऊली नसेल तर उमाजी असतो.
हम्म.
आमचं संदीप लकडे नियोजन करतात, मी स्वतः, प्रशांत भैया.
प्रशांत भाईचा भाऊ हर्षद दगडे, आमचा ड्रायव्हर, असं आम्ही सगळ्यांचं ही करूनच नियोजन बैलाचं करतो. बाबा आपल्याला कुठला बैल चालतोय कुठला नाही त्याच्या हिशोबावर आपण नियोजन करतो बैलाचं.
कोण कोण ड्रायव्हर कोण असतं गाडीवर?
हर्षद ड्रायव्हर असतात आमचं, पहिल्यापासून बैल त्यांनी शिकवला, तो हाणतोय गाडी मैदानात.
हां,
जर पैरवाल्यांचा पुढचा ड्रायव्हर असला तर त्यांचा ड्रायव्हर असतो, नाही तर कायम आपला हर्षद ड्रायव्हर असतो.
हे तुमच्या बैलगाडीवर ड्रायव्हर असतात. हर्षद भैया, तुमचं तुमचं नाव सांगा, परिचय सांगा तुमचा.
माझं नाव हर्षद वाळवेवाडी. आणि जसं सुंदर पहिल्या फेरा काढला तेव्हापासून आतापर्यंत मी सांगते शिकवलाच म्हणजे मी
काय हो तुम्ही ड्रायव्हर असताना सुंदरबर असता, काय बैलाचं काय खासियत सांगता थोडी?
खासियत म्हणजे बैल गाडी पासून देत नाही, गाडी दुसऱ्याला पास असून देत नाही असं बैल आहे. आणि गाडी असली असली की आम्हाला भीती वाटत नाही कोण आहे कोण शेजारी, फक्त बैला शेजारी गाडी पाहिजे, बैल बरोबर गाडी मारतो.
किती नामांकित टॉपच्या बैलगाडी असली तरी तुम्हाला भीती वाटत नाही सुंदर
नाही सुंदर असलं की काय वाटत नाही की गाडीच पासून देत नाही आपल्याला बैल आपल्या गॅरंटी आहे, बैल खालपासून वर पण गाडीच पासून देत नाही.
होय.
हां,
आतापर्यंत सुंदरबर कुठल्या कुठल्या मैदानात तुम्ही ड्रायव्हर म्हणून काम केले?
मी तसं ह्याच्यात गोवनच्या मीच गाडी आणली, हजार माचीला तिथं मीच गाडी आणली, त्याच्या वडूजला त्यांचा ड्रायव्हर बैलवाल्यांचा गोडची मीच गाडी आणली. जेव्हा जेव्हा सुंदरने गट काढला आहे कमीत कमी ऐंशी टक्के तर मीच गाडी आणली.
आता तुम्ही एक यंग आहात आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही ड्रायव्हर आहे, तुम्हाला काय वाटतं ड्रायव्हर असताना ते कसं काय रिस्क आहे का थोडी बाबा बैलगाडी क्षेत्रामध्ये ड्रायव्हरला?
आहे पण रिक्स काय, आपली एक इच्छा आहे, आपलं एक महाराष्ट्रात एक सीझन तरी टॉपला नाव राहावं, आपली एक इच्छा आहे.
आता बाबा सरकारने बाबा बैलगाडी क्षेत्राला मान्यता दिली बैलगाडी शर्यत व्हावी म्हणून, तुम्ही एक ड्रायव्हर आहे तर तुम्हाला वाटतंय का बाबा सरकारने ड्रायव्हरांसाठी बाबा काही अं, विमा योजना असेल किंवा एखादी योजना असेल, ॲक्सिडेंट झाला तर त्याला साठी सुखसुविधा मिळाव्यात, त्या योजना मिळाव्यात असं वाटतंय का तुम्हाला?
वाटते विमा काढला पाहिजे ड्रायव्हरांचा.
किंवा कसं आहे मैदानावर गेल्यानंतर बाबा एखाद्या ड्रायव्हरला गाडी आली दुसरी किंवा पडला लागलं तर तुम्हाला वाटतंय का नाही किंवा म्हणून तुम्ही सांगू शकता सरकारला?
हां, विमा काढला पाहिजे. काय होतं कधी पडतं गुत्त गाडीत मुळे गुतागुती होती त्या होतं असं, त्यामुळे विमा काढला
हम्म.
आणि विषय काय, ज्या ज्या डा बैलगाडीमध्ये ड्रायव्हर कायम गाडी आणतो त्या मालकाने ड्रायव्हरचा आपल्या स्वतःची विमा काढणे गरजेचं आहे.
पाहिजे.
आम्ही आमच्या ड्रायव्हरचा तर विमा काढणारच आहे.
हम्म.
बैलाचे एखादं मैदान झाले की विमा आम्ही आमच्या ड्रायव्हरचा काढणार आहे.
म्हणजे हा अं, बैलगाडी क्षेत्रामधली पहिलीच असं डा- मालक आहे bailgada की तो अं, आपल्या ड्रायव्हरचा विमा काढणार आहे, कारण की अं, बैलगाडी क्षेत्र आहे हे खेळ नाद हा रिस्की नाद आहे असं म्हणता येईल. यासाठी बाबा हा करण्यासाठी काय विमा पाहिजे जरी. हा हा सुंदर आहे, हा सगळ्या बकऱ्यामध्ये दिसतोय, काय आहे बकऱ्यामध्ये कशामुळे काय?
म्हणजे ती अं, जसा लहानपणी जन्मल्यापासून ते बकऱ्यातच आहे.
होय.
हा, त्या सवय म्हणजे बकऱ्यातच पहिल्यापासून बकरी असल्यामुळे.
घरी पहिल्यापासूनच बकरी असल्यामुळं
आणि त्यापाशी आता त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे आता करड आहे ती बारकी, त्या गोट्यात करड जर त्या त्या जागेवर बसलं का नाही तर ती साईडला बसतो, त्या करडापाशी जात नाही, त्याला उठवत नाही.
हं.
ही त्याची खास वैशिष्ट्य आहे महत्वाची म्हणजे.
हे बापरे. हं, हं.
आणि बैल लय शहाणा आहे, शांत बैल आहे.
काय बैलाला खुराक काय असतं, कसं नियोजन असतं?
बैलाचं नियोजन सगळं ती बंधू करतो. बैलाला खुराक काय आपला फक्त पेंड आणि मकाचा भरडा.
अरे वा, काही ठिकाणी बैलांना बदाम असतं किंवा दूध असतं, तुमच्या बैलाला तसं काय आहे का?
नाही एवढं घाला, आपली परिस्थिती तशी नाही ना बदाम हे घालण्यासारखी.
नाही नाही,
होय.
हा, त्याच्यामुळं जेवढं जमतं तेवढं आपण त्याला जीव लावून सगळं सांभाळतो आहे पूर्णपणे.
कोणत्या खांदी पळतो काय?
ती दोन्ही खांदी आतनं पळतो.
किती वर्षाचा बैल आहे हा?
आता त्याला त- तीन वर्ष होईल सतरा तारखेला जानेवारीला तीन वर्ष कंप्लीट होत.
जानेवारी तीन वर्ष.
सतरा जानेवारी तीन वर्ष.
हा तुमची घरची पैदास आहे, घरच्या गायचा बैल आहे.
हा, घरच्या गाईचा बैल हा.
तुम्ही लहानपणापासून त्याचा सांभाळायला.
हा, लहानपणापासून ह्याला आपण अं, सांभाळला त्याच्यामुळे.
आता तुमचं पुसेगावचं मैदान आहे, त्यासाठी काय नियोजन आहे?
आता ते नियोजन करायचं चाललंय नियोजन. ते आमचे बंधू संदीप दाजी भैया आहेत, हर्षू ही आमची ड्रायव्हर, सगळे ते करतात नियोजन.
होय, तुमचं म्हणजे एकंदरीत नियोजन चालू आहे.
हा, चालू आहे.
पुसेगावच्या मैदानामध्ये गुलालाचं मानकरी व्हायचंय.
हो, व्हायचं या.
हा
हो.
नशीब असतं तर होणार.
हा म्हणजे काय तुमचं काय नियोजन असतं काय ते?
नियोजन चाललंय हाय, बरं चांगल्या बैलांचा फोन येते, चालले नियोजन आपल्याला बाबा ते रान बघून कसा बैल चालतो त्याच्या ह्याच्यावर आम्ही बैल घालणार आहे.
हम्म. हम्म.
आणि काय नशिबाने साथ दिली तर राहील पण बैल आपला पुसेगाव.
करायचं गुलालाचं मानकरी पुसेगावचं.
हा चालले.
हा
आम्ही आता पहिल्याच वर्षी, आम्ही गेल्या वर्षी मी दुसरा आता दुसरा होता बैल त्यावेळेस नव्हता नेला, पण ह्यावेळेस बैल पुसेगावला नेणार आहे आम्ही.
हम्म. हम्म.
काय होईल होईल, पण सेवागिरी महाराजांच्या मैदानात बैल पळवायसाठी आम्ही नेणार आहे खास. पुढं काय हो ड्रायव्हर आता पायऱ्याचे नियोजन ड्रायव्हर तसं आहे, आता आमचा हर्षू तर आहेच, पण जर पायरवाल्यांचा कोणाचा ड्रायव्हर असला बाबा पायरा झाला त्यांचा ड्रायव्हर असला तर, नाहीतर आमचा ड्रायव्हर तर फिक्स आहे.
आणि तिथं गुलालाचं मानकरी तर ड्रायव्हर कोण म्हणणार? हां तो कोणत्या डा खांदी पळतो काय?
बैल दोन्ही खांदी पळतो.
हां
बैल कडनी बी आता पळायला लागला, आधी पळत नव्हता पण आता बैल पळतोय कडनी बी, उघड्या बैल पळतोय. आणि दोन्ही खांदी बैल ला जेव जेवढी टॉपची गाडी असेल तेवढं आम्हाला काय बेहन नसतं बैलाचं. बैल गाडी ती लावणार का तर लावणार ओढून.
आणि आता बाबा अं, तुमचं घरी तुम्ही नसताना घरचं कोण नियोजन बघतं खाणं पिण्याचं?
काय भाव आहे, भाव ते सगळं रानातलं बघून बैलाचं खायचं याचं बघतो आम्ही जरी माझं नसतं तर बाकीची घरची मम्मी बाकीची चुलत ही भाऊ असतात बैलाचं बघायला.
हां हां तुमच्या ह्या नादाला घरच्यांचा सपोर्ट आहे?
सपोर्ट आहे घरच्यांचा, आधी नव्हता खावळत होतं, पण आता बैल पळायला लागल्यापासून हाय सपोर्ट बैल.
हां होय. आधी का नव्हता हो? काय अडचण काय होती?
अडचणमध्ये आपण जायचो, आपण नवीन होतो, आपल्याला माहीत नव्हतं, म्हणजे गाय घरची म्हणायची गाडी अंगावर येईल कुठं काय होईल लागेल पडल, त्याच्यामुळं लावत नव्हतो.
हां
शाळेत बी जायचो कॉलेजला, त्याच्यामुळं विरोध होता.
हां
पण बैल जसं आल्यापासून काय नाही, आता विरोध नाही, काय सपोर्ट
आता युवा पिढीने ह्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे का? कसा आहे नाद हा बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे?
आलं बी पाहिजे. आणि नाद आपलं सगळं घरचं बाकीचं बघून काम बघून सगळे नाद केला पाहिजे.
हम्म,
आता माझा बी डी एम एल टीचा कोर्स झाला आहे, आमची लॅब आहे क- सोमेश्वरला रक्तलघवी चेक करायची, पण सगळं बघून आम्ही आपलं नाद करतोय.
हम्म, हम्म,
आणि बैल घरचा आहे त्याच्यामुळं काही विषय नाही, आपल्या घरच्या बैलाची फायदा असते, त्यामुळे आम्ही आपलं नाद करतोय.
हम्म, हम्म. म्हणजे घरची पैदास आहे ह्यांची, घरचं असल्यामुळं हा नाद करताना सगळं आर्थिक नियोजन, वेळेचं नियोजन बघूनच हा नाद पूर्ण केला पाहिजे. या ठिकाणी अं, ह्या सुंदर बैलाचे जे मालक म्हणता येईल त्यांना, ते इथे त्यांचं काय व्हा, बकऱ्यांच्या खांद्यामध्ये बैल असतो, कसं आहे बैलाचं?
मग पुतण्याला बरं का आमच्या लय म्हणजे लय नाद होता बारक्या फणापासूनच आपला नाद असताना त्याला म्हणलं तू तुझा नाद आपण तुझा नाद आपला चालूच राहू दे आपला.
साठी पन्नास हजाराची बकरी विकून दोन चार जणी अशी पाह्या रिते ह्यांना दोन चार जणाला आम्ही पुढं घातलं की आम्हाला पायऱ्या करून द्यावं आमच्या गावच्या मैदानासाठी.
हां हां
तुला आम्ही काय कमी पडून देत नाही तुला.
हां हां
आपला बकऱ्याचा धंदा आहे, तुझं काय असेल ते असून दे, तुझा तुझं नाद तुला आम्ही कमी पडून देणार नाही.
हां
आणि आपण सगळी घेतलेली होती, आपली कालवड घेतलेली होती आणि घरच्या कालवडीला आपला खोंड झालेला येऊ.
हां
आपल्याला हात लावायसाठी कालवड घेतलेली होती.
हा हा
तिला वासरू झाल्यामुळं आम्हाला एक लय म्हणजे लय आनंद झाला आपला पहिल्यापासूनच. लय म्हणजे आनंद आपला हात
म्हणजे आपला घरच्या गाईलाच खोंड झाला हा आणि तो सांभाळला तुम्ही, लहानाचा मोठा केला.
हा सांभाळा, लहानाचा मोठा आपला केला.
हं.
लय म्हणजे त्यांनी त्याला बी आपला नाद सारखा आपला मोकळा सोडायचा आपला असं सारखा.
हं. तुम्ही अं, कुठं मैदान असताना जाता का बघायला किंवा अं,
बघाय नाही बकऱ्याचा धंदा आपल्या असल्यामुळं आपल्याला काय बकऱ्यामुळं आपल्याला जमत नाही.
हं. विचारता का, फोन करून विचारता का काय झालं मैदानाला, कुठं मग गटात बसला?
ना नाही विचारतो ना तर आपला खोंड कायम राहिलेलाच असतो.
हा.
गटात तर आपला कवाब गेला तरी खोंड माघारी कवा येत नाही गटात.
हं.
तर गट पास केलेला खोंड आपला कायमच असतो आपला.
मग एखाद्या ठिकाणी गुलाल झाला तर तुम्हाला कसं काय कळतं? फोन करता तुम्ही का?
फोन करतो ना आपल्याला लगेच कळतो. आणि आपला सात आठ वेळा खोंड आपला गुलालातच राहिलेला आहे वासरू. ते
आता इथं बकऱ्यांमध्ये असतो तो बैल, कशामुळे काय?
त्याला सवय आहे बारक्या फणापासूनच आपलं बारका असल्यामुळं.
हा.
आणि त्याला पुतण्याला आपलं तिकडून तिकडून आला तर त्याच्या बाहेर त्याला करमतच नाही.
हं.
हा त्याला माझं पोरगं बी त्याला अगदी खायला येळातनं चार बाऱ्या आणणार.
त्याला काय असतं खायला, काय असतं?
त्याला खायला आपलं पेंड असती, आपलं मका
मग
हं.
ऊसाचा वाडं बी खातो म्हणलं तरी हेच खायला आपलं त्याला.
होय.
त्याची गरिबाची लय आमची तारमळ असल्यामुळं त्याची लय
असं हं.
की तो देवागत देवच आहे आमचा.
लहानपणापासून सांभाळला तुम्ही त्याला?
लहानपणापासून अजिबात तो कसलाच अजिबात कशी हो किचू करणार नाही. त्याच्या खाली चाळीस पन्नास बारकी पिल्लं असतात तरी अजिबात तो कसला वळवळ सुद्धा करत नाही.
हा.
हाय गाय गरिबाची.
हा.
त्याला एवढा दुसऱ्या बायलांच्या गत गरिबाला आमच्या खाया मिळत नाही त्याला बघा. आमची हा नाद हे केला आमची लय म्हणजे परिस्थिती आपल्या असल्यामुळं.
तरी पण तुम्ही ह्या नाद जोपासलाय. जेमतेम परिस्थिती आपली.
हा आमची परिस्थिती आपलं दिवसभर आपण बकऱ्या कोणी याचं बोलून कष्ट करून आणि सांभाळलाय आपला नाद आहे म्हणून.
हं. हं. नाद पूर्ण केला पोराचा बी, तुमचा बी, तुम्हाला बी नाद आहे ना पहिल्यापासून?
हा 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 नाद आहे आपला.
हं. म्हणून
पण तो खोंड कायम गुलालातच राहणार आहे बघा, गुलालातच सारखा.
आहे तुमचं म्हणजे सगळ्यांचा घरचा सपोर्ट आहे त्याला, तुम्ही लक्ष देता त्यामुळे काय गुलाल.
हा हा आणि लक्ष लक्ष ते गुलालातच तो खोंड बघा.
हं.
त्यांनी चांगली आमची त्यांनी नाव केलंय आमचं मात्र चांगलं.
नाव केलंय सगळीकडं, परिस्थिती सुधारली चांगली.
हा नाव केलंय त्यांनी.
होय. ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातील एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे, त्यांना विचारू काय बाबा तुम्ही तर आल्यानंतर बघताय हा बैल अं, बकऱ्यांमागं असतो, काय याचं काय?
आता काय आपलं गरिबाचं बैल आहे, जसं मिळेल तसं.
हा.
आमच्या मामाची परिस्थिती आहे नाजूक आहे या.
हा.
पायऱ्याला यायला भरपूर अडचणी आल्या, पण त्यांनी ते स्वतः जेव्हा करून दाखवलं. व अशीच अंधारातली एक दोन नंबरातली बैल घेऊन आपली गरिबाची लायकी गरिबासारखंच राहायचं.
परिस्थिती अं, नाजूक असल्यामुळं पायऱ्याला बैल मिळत नव्हता मागील का काही काळामध्ये, परंतु आता यांची परिस्थिती अं, बैलांनी करून दाखवली असं यांचं म्हणणं आहे.
आणि आमची आमची पुण्य आम्हाला नाथबाबाची आहे बघा.
हा हा.
नाथबाबामुळं आम्हाला आपलं त्याच्या ह्याच्यावर चाललंय नाथ बाबामुळं आपलं देवाच्या ह्याच्यावरच आपलं.
हां हां. नाथबाबाची कृपा आहे म्हणून बाबा बैल पळतोय, सगळं
हा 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 नाथ
महत्वाचं म्हणजे
नियोजन चालू.
बाबाची
हां.
आम्हाला इथं म्हणलं की आमच्या निंबूत गावात म्हणलं की आमच्या नाथबाबाची लय मोठी कृपा आणि बाळूमामाची.
कृपा आहे बघा आम्हाला. हा.
बाळूमा बाळूमामाला नुसतं नाव तोंडात घेतलं तरी आम्हाला ऐंशी टक्केच्या वर फरक पडतो.
हं.
सकाळचं बैल गा दावणीचा सोडला आणि नुसतं पोरांनी बाळूमामाचं नाव घ्या मी म्हणतो, काय नाही आम्हाला अजिबातच पुढं अडचणच येत नाही.
बाळूमामाचा आशीर्वाद आहे. कुठं जायचं म्हणलं मैदानावरती बाळूमामाच्या नावाने चांग भलं म्हणलं.
आणि आम्ही बकऱ्याचा धंदा म्हणजे हा बाळूमामाचा बाळूमामाचा धंदा करतोय ना.
हां हां.
बकऱ्याचा धंदा म्हणजे बाळूमामाची जी बकरी म्हणजे आम्हाला भी पोट भरण्यासाठी बकरी, नाही तर खरे बकरी म्हणलं तरी बाळूमामाची बकरी सगळी.
हां हां.
शेळ्या मेंढ्या म्हणलं तर बाळूमामाची.
आता आम्ही म्हणजे
केवळ ही ब ब- बकऱ्याचा धंदा म्हणजे आम्हाला पोट भरण्यासाठी बकऱ्याचा धंदा, नाहीतर ही अख्ख्या जगात बकरी इथे ही सगळी बाळूमामाची बकरी. त्याच्यामुळं आम्हाला इतकं बाळूमामाचं पुण्य आहे.
वारंवार आपल्याच बकरी निघलेली आहे.
आणि आमच्या गावच्या नाथबाबाची आम्हाला नाथबाबा कसलीच अडचण येऊन दे देत नाही.
बाबा परत तुमच्याकडे येतो विषयाकडं. बाबा इथं तुम्ही मामाच्या घरी आल्यानंतर तुम्हाला बैल बघितल्यानंतर बैलाचा स्वभाव कसा वाटतो काय?
बैलाचा स्वभाव काय ना, घरी न- सा- म्हणजे जेवण रेग्युलर माणसं आहेत त्यांना काहीच अडचण नाही. बारकं करोड आता खेळते त्याच्यावर काही काय नाही, बैल कंटिन्यू बकऱ्यात फक्त पळायला जाईल तेवढाच बैल मैदान, नाही तर कंटिन्यू बकऱ्यातच, नाही तर कंटिन्यू बकऱ्यातच.
हं. हं. कशी कशी मामाची परिस्थिती कशी होती पहिली, आता काय वाटतंय?
काय आता पहिल्यापासून माझ्या सगळ्याची परिस्थिती गरीब आहे, करायचं
बैलामुळे तुमची चांगली.
एकदम नॉर्मल.
आपलं बैला बैलांनी तर का नाव केलंच की
हां. अजून वापस पुसेगावचं नियोजन आता कसं असेल त्यांचं काय?
बघू करू की चांगलंच असणार आहे.
हां.
आणि जे आमच्या जे आमच्या मनात आहे ते आम्ही करून दाखवणार, आम्ही बोलून नाही दाखवणार.
हां हां. आता तुम्ही या बैला क्षेत्रात आहात, तुमचं काय म्हणणं आहे बाबा बैलाबद्दल असेल किंवा युवा पिढीबद्दल काय असेल तर कसं?
काय आता हे आत- बाकीच्या नादापेक्षा तर नाद चांगला आहे, फक्त बाकी सगळं बघून प्रत्येकाने आपापलं म्हणजे हातरून आहे तेवढं पाय पसरावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
आता इथनं माग ह्याला अं, फेऱ्याला बैल मिळत नव्हता, का का नव्हते मिळत काय?
गरिबाच्या बैलाला माणसं माहिती आहेत ना आता आज क्षेत्र कसं झालंय.
हां हां.
गरिबाच्या बैलाला थोडीशी अडचण येतातच, पण त्यातनी आपण निघायचा प्रयत्न करायचा.
हां हां. हम्म.
आता ती लोक आम्हाला मागतात बैल.
होय, जो टॉपचे बैल असतील ते तुमच्याबरोबर पळण्यासाठी सुंदरला द्या असं म्हणतात का?
हां हो मागते, पैसे देऊन बैल देत नव्हते आम्हाला.
होय. तुमचं काय म्हणणं आहे? पहिल्यांदा पहिल्या वेळेस पैसे देऊन तुम्ही बैल मिळत नव्हते.
पैसे देऊन आम्हाला पंचवीस तीस हजार रुपये देतो तरी बैल देत नव्हते.
पंचवीस तीस हजार रुपये आम्ही म्हणाय
हां.
तर मग ते ऋतिक दाजी आणि ते दोघं भाऊ भाऊ आले माझ्याकडे, म्हणले दाजी अशा नाही असा विषय ठीक आहे म्हणलं.
हं. हं.
जशी तवापासून आलाय बैल कंटिन्यू ती आली घरी आपल्या दारात, तवापासून बैल आता कंटिन्यू बोलायला.
हं. हं. परिस्थिती माणसाला खूप काही शिकवते. सुंदरने भरपूर काही ह्यांना नाव असेल, ओळख असं सगळं करून दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज बैल पळतोय उद्या पळणार नाही असं लोकांची भावना असते बैल क्षेत्रामध्ये, पण या सुंदरने करून दाखवलंय. आणि आता बैल टॉप टॉपच्या बैलगाड्यांना फोन येतोय की आमच्या बरोबर एक फेरा द्या, आमच्या बरोबर पळवायला, असा विषय.
पण आम्ही देणार बैल त्यांना, देणार.
हा
आम्हाला त्यांनी दिलं नाही पण आम्ही त्यांना देणार,
आम्ही आवर्जून देणार बैल.
आम्ही आवर्जून देणार बैल त्यांना.
देणार. आम्हाला गरिबीच जाणार हो.
हा.
हा
त्यांनी जर तुम्हाला त्यावेळी अं, जवळ केलं नसेल तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
दिला नाही तरी देणार आम्ही बैल त्यांना.
काय सुंदरबद्दल काय बोलतो तुम्ही?
सुंदरबद्दल सुंदरला आदतमध्ये आणि दुसऱ्यात एक चार पाच मैदान राहिला, पण ऋतिकने सगळ्यांनी संयम ठेवला आणि बैल आत्ता गुलालात कंटिन्यू राहतो या.
हम्म.
त्यामुळं संयम ठेवला तर नक्कीच आपलं जर कष्ट घेतलं तर शंभर टक्के तुम्हाला या क्षेत्रात गुलाल आहे.
हम्म.
आणि ज्या ज्या बैलांनी नाकारलं सुंदरला नाही का आत्ता देऊ नंतर जे आमचं नियोजन झाले त्यांचं आत्ता सगळ्यांचं फोन येतात.
हम्म. हम्म.
भले तो मालक साईडला राहिला तरी आमच्या सर्वांना येतात तेवढं नियोजन बघ हे कर, म्हणजे तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय तुम्हाला ह्या क्षेत्रात हे नाही. त्यामुळं कष्ट आणि संयम पाहिजे. त्यामुळं सुंदरचं आता पाच मैदानात गुलाल आहे. चल
क्षेत्रामध्ये आल्यानंतर संयम, कष्ट
संयम पाहिजेच, कष्ट आणि संयमाशिवाय काहीच नाही दुसरं.
आणि जर एखादा विजय झाला तर हुरळून गेलं पाहिजे.
नाही नाही विजय झाला ना हुरवून जायचंच नाही. आता त्या दिवशी वडकीला मैदान झालं, क्वार्टर फायनलला राहिला, थोडक्यात मार खाल्ला गाडीने, नाही तर तिथं पण हिंदकेसरी झाला असता. पण आता आम्ही हिंदकेसरी मैदान पुसेगावात नियोजन चांगलं करून बैल शंभर टक्के गुलाल ठेवण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही बाबा एक युवा आहात, तर तुम्हाला काय वा- त्यातल्या अं, स्थानिक असतील किंवा बैल क्षेत्रातल्या तरुणांना काय सांगायचे?
तर नाना एवढंच आहे की सगळं आपलं शिक्षण, व्यवसाय, नोकरी बघूनच हा नाद करायचा, कारण की हा नादाला पैशाशिवाय काय विषयच नाही. त्यामुळे सगळं बघूनच हे नाद करायचा, सगळं पाहून.
सर्व पाहून करायचं. तुमचं काय म्हणणं आहे बघा शेवट जाता जाता तुमचं अं, तुमचं काय या क्षेत्रात
काय आमचं काय म्हणणे, कर भला तो बाबाला, दुसरं
असं आहे काय? नाव काय? तुम्ही बैलाला धरून उभं राहिला, तुमचं नाव काय?
सुमित दगडे.
न- काय बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैलाबद्दल सांगायला एवढं कमीच आहे.
हं.
थोडंसं आदत असताना पैरा कराय हे कराय अडचण येत होती.
हम्म.
त्यावेळेस ऋतिकनं बऱ्याच जणांना बैल मागितली किंवा काय लोक देत नव्हते असं तसं. बैल नंतर ना थोडा थोडा अं, अंधारातली बैल घेऊन उजेडात गटपास कर, गटपास केल्यानंतर सेमीला टाकाटाकीत म- मार खायचा. अं, त्यानंतर मग त्याच्या फोन यायला लागले चांगल्या चांगल्या पायऱ्यांचा. मग जसा चांगल्या नियोजनात गेला मग फायनलला राहायला लागला आणि चांगला चांगल्या पट्टीत आता पळतोय बैल आणि अजून ह्यापेक्षा चांगल्या पट्टीत पळेल.
बैला स्वभाव कसा बा मारणं बिरणं?
बैल एकदम शांत आणि अं, बकऱ्यात अं, राहणारा जित्रा बैल.
हं.
प पहिली लोक उलट म्हण उलट म्हणायचे म, बकऱ्याच्या खांडामागं नाही का गाय असायच्या, त्या खांडामागं
हां हां.
हां
अं, बैला गाय असते ना, गाय मागं वासरू अं, असतं, चालतं, मग ते चालून फिट राहतं ना लहान वासरू आणि त्याच्यामुळं गुण बी व्यवस्थित सगळं शांत पद्धतीनं लागतात बैलाला, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
हो. च- चालतं. हां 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 हां. बकऱ्यातला तुम्ही सुंदर आहे.
हा, बकऱ्यातला सुंदर आहे.
दिसते की बघ.
सुंदर तुमचं सगळं सगळ्यांचं आयुष्य सुंदर करेल.
सहाशे शहाऐंशी तीनशे तेरा
हा, सुंदर, नक्कीच सुंदर सुंदर आयुष्य करणार.
बकऱ्याचं बैल आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू खटावलं चार फेरी झाले आम्हाला.
हां
शिमीत शिमीला आमची गाडी सुटून आली पाचव्या शिमीत ना हो दाजी,
सहा आठ सहा तीन एक तीन.
हां.
बरोबर पाचव्या शिमीत.
हा, पाचव्या
हं.
गाडी सुटून आली, पर परत सुद्धा एक नंबर करून दाखवला.
सहा आठ सहा तीन एक तीन
हां.
आणि त्यानंतर एक दिवसाचा गॅप उडकीला काढला, तिथं सुद्धा राहिलो आम्ही गुलाला. कारण फक्त ह्याची पुण्य बकऱ्याची आम्हाला कंटिन्यू त्याला व्यायाम एक त्याला म्हणजे दम हा काहीच प्रकार नाही. पळून जरी आला ना तो काहीच वाटत नाही की कुचांबलाय किंवा असं काहीच नाही.
हां. बकरांमाग असल्यामुळे त्याला
हा कंटिन्यू बकऱ्यांमुळे त्या दम हा प्रकारच राहिला नाही त्याकडे असं
त्याला कसलाच अजिबात अजिबात म्हणजे कसला
सुंदर.
काहीच नाही.
हीच होत नाही.
आणि चराई असल्यामुळे बारा वनस्पती चटतोय, त्याच्यामुळे काय त्याला गोळी नाही एवढं लागलं हे काय काही वाईस सुद्धा असं फ्रेश सुद्धा मारत नाही मी त्याला, काय गोळी सुद्धा नाही कसली चारत.
होय.
आता
त्याला
औषध गोळी काय अजिबात नाही.
काय काय लोक हे करतात ना ते फार चुकीचं आहे.
हां हां.
बघा ना आता विचार करा, तीन दात वासरू चार फेरं पळून परत सुद्धा वडकीला पळतो,
हां हां.
तरी पण वाईट सुद्धा असं त्यात कुठं काय वाटतंय का?
नाही नाही, बरोबर आहे.
हा, एकाच दिवसाचा गॅप आहे ना, काल पळाला आजचा, पण फ्रेश पण आहे असाच आहे अंगात त्याच्या.
हां हां. हां. म्हणजे तुम्ही बाबा गोरगरिबांच्या लोकांना सांगणे एकच की बाबा जसं असेल तसं परिस्थितीनुसार.
आणि हा हा परिस्थितीनुसार राहायचं.
हां, त्याला लय आर्थिक खर्च असतो
मकड बरडा आणि डाळ फक्त बस, बाकी काहीच नाही त्याला.
अरे सोड मोकळा सोड बैल.
आपलं.
रतीबात याच्यात काय नाही, असं दूध नाही किंवा बाकी म्हणतात लाडू बिडू बाकी काय
हां
झिरो
म्हणतात ते काजू
हां.
झिरो नऊ चार
बदाम तसलं काहीच नाही.
हम्म.
काय असं आपलं साधं गरीब लायकीने चाललंय आपलं चांगलं.
चार पाच नऊ.
हं.
आणि अपेक्षा एवढीच आहे त्याच्यामुळे अजून हा पुढे जाणार आहे.
हं. सुंदर ह्यांचं अं, नाव सुंदर करेल, ह्यांचं नाव बी सुंदर करेल सुंदर.
हा शंभर टक्के भविष्यात आहे ना
हां, ठीक आहे.
अजून येणार का?
भरपूर लोक दारात येतील एवढंच सांगतो.
भविष्यात.
एक महत्वाचं मला सांगायचे असं की दोन वर्षापूर्वी आमच्या
हं.
चार पाच चार
लिंबूत गावाचं मैदान इथं आमच्या लिंबूत गावात होतं आणि टोपच्या बैलासाठी आम्ही दोघा भावाभावानी
चार पाच चार एक दोन झिरो
हं.
पन्नास हजार रुपयाची बकरी विकली आणि नासाठी पन्नास हजाराची बकरी विकून दोन चार जणी अशी पाह्या रिटे ह्यांना दोन चार जणाला आम्ही पुढं घातलं की आम्हाला पायऱ्या करून द्यावं आमच्या गावच्या मैदानासाठी.
हां. हां. हं. हां हां.
पण इतकं आम्ही आठ दहा दिवस आम्ही हे झालो, पण आमच्या पोराला म्हणजे कुणीच पायऱ्या करून दिला नाही.
हं.
आणि मग बाहेर रिटेनी एक फलटणचा बैल आम्हाला घालून दिला,
सहा सहा एक
हं.
सहा सहा एक
त्या बैलाला तरी आम्ही दहा हजार रुपये दिले.
हां.
पण इतके आम्हाला नाराज वाटलं, कसं तरी वाटलं
दोन झिरो एक
हं.
की आपलं वासरू एवढं आदत असताना पळतं या
झालं का?
हं.
तरी काय नाही, कोण आपल्याला हे करत नाही,
गरीब मा परिस्थितीनुसार.
गरीब परिस्थितीला कुणी साथ देत नाही, अजिबात आम्हाला कसलंच हे केलं नाही.
गरिबाला साथ देत नाही आजकाल कोण. हं. मग आता आता कसं वाटतं आता काय बाबा?
आणि आता आमचं वासरू संदीप लकडे आमचं पाहुणा आमचा भाचाच आहे, तो आमचं पोरग, परत हर्षद डायव्हर, परत बाहेर ते ह्यांनी नियोजन केल्यापासून आम्हाला इतकं फ्रेश वाटतंय की काहीतरी आता ह्या आमच्या ह्या पोराच्या जोडीदारामुळं सगळ्या पाहुण्यांच्यामुळं ह्याच्यामुळं आमचा बाचा योग आहे, अण्णा मानवर माळावरचं पोरगं आहे, बहिणीचंच पोरगं एकुलतं एक पोरगं आहे, ते पोरगं कंटिन्युअस म्हणजे आमच्या पो म्हणजे त्या पोराच्या जोडीला असतं.
पळते चांगलं. हां. हं. हां हां. ए गप. हं. हं. हां हां हां. हां हां. हं, हं.
त्याच्यामुळं आता एकदम आम्हाला इतकं बरं वाटतंय की एकदम आता इतकं गटात बैल गेला तरी अजिबात आमचा वसराबा हात लावलाय, अजिबात मार्क नाही काय नाही, इतका शांत की तो देवागत देवच आहे आमचा.
हं. आनंद होतो. हा. हं. हं. लहानपणापासून सांभाळला तुम्ही त्याला?
लहानपणापासून अजिबात तो कसलाच अजिबात कशी हो किचू करणार नाही. त्याच्या खाली चाळीस पन्नासाची बारकी पिल्लं असतात तरी अजिबात तो कसला वळवळ सुद्धा करत नाही.
हा.
त्यामुळे बडाबडा करतो.
म्हणजे एवढं तिची खासियत आहे.
म्हणजे तुम्ही त्या लहानपणापासून सांभाळल्यामुळे त्याला माया भरपूर लागलेली.
भरपूर माया लागली की म्हणजे काय आता ती लय अवघड आहे, सांग शब्दात सांगण्यासारखं नाहीच असं.
हा. सांग ना शब्दात तुझं. हा हा.
एवढं पळणार आता बकऱ्याचा धंदा आम्ही करतो या, पण तरी एवढं मी आता तरी कधी मी त्याच्याजवळ सुद्धा जात नाही.
हा हा. हा.
महत्वाचं मी त्याला कधी पाणी पाजित नाही, खाया घालीत नाही.
हा हा.
ते आमचं हे बंधुराज आणि ते प- पुतण्या हे दोघं जणी सगळं करतात.
हं. हा हा.
तरी मला काय गुणधर्म असेल तो माझ्या अंगावर येत नाही कधी.
हा.
मी कधी पाणी का मोड सुद्धा कधी खाया टाकत नाही, तरी तो माझ्या अंगावर कधी येत नाही.
हा हा. हं.
त्याच्यामुळे निस्ती मला अशी त्याच्या आला थाप टाकली संध्याकाळची तरी ताणभूक हरवून जाते माझी.
हं. समाधान होतं. होय.
हा, एवढं त्याचे महत्वाचं खासियत आहे.
मला तुम्हा सगळ्यांना बाबा येणाऱ्या मैदानामध्ये असल्यास शुभेच्छा द्यायच्यात की बाबा सुंदरचं नेहमी नाव अं, गुलालात राहावं आणि तुमचं जेव्हा आर्थिक पर आर्थिक परिस्थिती असेल किंवा इतर आपली परिस्थिती सुधारण्यासाठी सुंदरने तुम्हाला अं, सहकार्य करावं आणि तुम्हीही असंच अं, नाव गुलालात राहावं असं मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
पुढं ना.
धन्यवाद.